उष्णतेच्या काळात उष्माघात होऊ नये यासाठी काय करावं, काय करू नये याबाबत मार्गदर्शक सूचना जिल्हा प्रशासनाच्या वतीनं निर्गमित करण्यात येत आहेत.
उष्माघात टाळण्यासाठी अशी काळजी घ्यावी. पुरेसं पाणी पित राहावं. तहान लागली नसली तरीही दर अर्ध्या तासाच्या फरकानं पाणी प्यावं. घराबाहेर पडताना डोकं झाकण्यासाठी छत्री अथवा टोपी आणि पांढरा शेला, दुपट्ट्याचा वापर करावा. सूर्यप्रकाशापासून वाचण्यासाठी घरातील पडदे आणि झडपांचा वापर करावा. हलक्या, पातळ, सच्छिद्र सुती, खादी, पांढऱ्या रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. प्रवासात आणि कामाच्या ठिकाणी मुबलक थंड पिण्याचं पाणी सोबत ठेवावं आणि जवळच व्यवस्था करावी. शरीरातील पाण्याचं प्रमाण कमी होत असल्यास ओ आर एस, घरगुती उपचार, लिंबू पाणी, ताक, लस्सी आदी शीतपेये प्यावीत. घर थंड ठेवण्यासाठी पडदे, शटर आणि सनशेडचा वापर करावा. रात्री खिडक्या उघड्या ठेवाव्यात. घरात कूलर, पंखे, ए सीचा वापर करावा. सूर्यप्रकाशाचा थेट संबंध टाळण्यासाठी कामगारांना सूचना द्याव्यात. गर्भवती स्त्रिया, आजारी व्यक्ती, वयोवृद्ध, लहान मुलं यांची अधिक काळजी घ्यावी. शिळं अन्न खाणं टाळावं. उन्हात काम करत असताना आपला चेहरा आणि डोकं ओल्या कपड्यानं झाकावं. शक्यतो दुपारी बारा ते तीन या कालावधीत उष्ण वातावरणात श्रमाचं काम करणं टाळावं. चक्कर येत असल्यास किंवा आजारी वाटल्यास त्वरित डॉक्टरकडे जावं. जनावरांना सावलीत ठेवून त्यांना भरपूर पाणी प्यायला द्यावं. दुपारी बारा ते तीन या कालावधीत उन्हात बाहेर जाणं टाळावं. गडद पट्टे आणि जाड कपडे घालणं टाळावं. बाहेर तापमान अधिक असल्यास शारीरिक श्रमाची कामं टाळावीत. उष्णतेच्या लाटेमुळं आजारी पडलेल्या व्यक्तीची विशेष काळजी घ्यावी. मद्य, चहा, कॉफी, कार्बोनेटेड शीतपेय पिण्याचं टाळावं. शरीराचं तापमान खाली आणण्याचा प्रयत्न करावा. उष्माघात झाल्यास ओल्या कपड्यानं बाधित व्यक्तीचं अंग थंड पाण्यानं पुसून काढावं. उष्माघात बाधित व्यक्तीला ताबडतोब जवळच्या आरोग्य केंद्रात घेऊन जावं.